होटगी तलाव परिसराचा परिपूर्ण विकास करू, अशी ग्वाही आमदार सुभाष देशमुख यांनी पर्यटन परिसंवाद या कार्यक्रमात दिली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी इथल्या तलाव परिसराचा परिपूर्ण आणि रमणीय असा विकास साधणार असून पर्यटनाचं उत्तम केंद्र म्हणून हे काम हाती घेतलं आहे. मतदारसंघात अन्य गावातील देखील पर्यटन केंद्र वाढवणार असल्याची ग्वाही आमदार सुभाष देशमुख यांनी दिली. दक्षिण तालुक्यातील होटगी इथला ऐतिहासिक तलाव आणि साईबाबा मंदिर परिसर पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यात आला असून शुक्रवारी या परिसरात 1000 वृक्षांचं रोपण करण्यात आलं. या प्रसंगी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे कुलगुरू प्रकाश महानवरू, वळसंग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सन्नगले, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, महिला तालुकाध्यक्ष अंबिका पाटील, विशाल गायकवाड, अतुल गायकवाड, हनुमंत पुजारी, हनुमंतराव कुलकर्णी, सरपंच जगन्नाथ गायकवाड, प्राध्यापिका BS कोरे, प्राध्यापक संगमेश्वर निंबर्गी, महावितरणचे अधीक्षक अभियंता माने, मायप्पा जंगली, वृषाली पवार, निलिमा शितोळे, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस मल्लू चिवडशेट्टी, शिवानंद घोंगडे, गुरुनाथ तेली, भीमाशंकर नरसोंडे, HL Jadhav, Prabhakar Birajdar, Sangeeta Bawge Manure यांच्यासह वनविभागाचे अधिकारी तसंच अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान धार्मिक पर्यटन वाढवणं महत्त्वाचं आहे. होटगी तलावाच्या परिसरात 1000 वृक्षांचं रोपण करण्यात आलं असून प्रत्येकाच्या कल्पनेतून हे काम साकारत आहे. इथल्या परिसराचा परिपूर्ण आणि रमणीय असा विकास साधण्यात येणार असून तालुक्यात नेहमीच सकारात्मक भूमिका ठेवून आपण काम करत आहोत आणि भविष्यात देखील करू, अशी ग्वाही यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
आलो आपण या ठिकाणी 1008 झाडं लावण्याचा प्रयत्न केला. अनेक विद्यार्थी होते, विद्यार्थ्यांचं कुतूहल वेगळं होतं, त्यांचं आकर्षण वेगळं होतं, पाहत होते आमच्याकडे असं व्हावं, तुमच्याकडे तसं व्हावं, प्रत्येकाच्या मनात येतं. आणि म्हणून मी सर्व गावातल्या आपल्या सगळ्या परिसरातल्या लोकांना किंबहुना शहरातल्या सुद्धा काही महिलांना आवर्जून फोन करून सांगितलं की तुम्ही इथे या, येऊन आपलं चहा पिऊन जाऊ म्हणलं असं म्हटलं होतं, पण आलात, बरं वाटलं. आता प्रत्येकाला पाहिल्यानंतर स्वाभाविक आहे हे व्हावं ते व्हावं, 100% बरोबर, चुकीचं काय नाही आणि तुम्हाला बोलतं करण्याचा हेतूच आहे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि प्रत्येकाला काहीतरी व्हावंसं वाटतं. शेवटी प्रत्येकाच्या कल्पकतेतून एखादी कल्पना पुढे येते आणि ती कल्पना साकारण्यासाठी काही जो वेळ जातो त्या वेळामध्ये होत असतं.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतुल गायकवाड यांनी केलं तर आभार हनुमंत कुलकर्णी यांनी मानले. सूत्रसंचालन राधिका जाधव यांनी केलं. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.